ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता सगळ्यांनी मिळून ठरवलेलं असतं की काही झालं तरी अभिजीत खरा आहे खोटा आहे आणि त्याच्याबद्दलचा सिंगल शब्द आणि शब्द जाणून घ्यायचा आणि त्यासाठी सगळ्यांनी फोटो आणि आता व्हिडिओ आणून अभिजीतला त्या फोटो आणि व्हिडिओबद्दल विचारायचं ठरवलं असतं. पण या लोकांना अजिबात माहिती नसतं की भूमीने ऑलरेडी अभिजीतला सगळं सांगितलंय, अभिजीतला सगळं माहिती आहे. पण त्याच वेळेला आकाश येतो आणि अभिजीत म्हणतो आता काय परीक्षा द्यायची आहे मी. आकाश म्हणतो हे फोटो पाहायचे आणि या प्रत्येक फोटोची ज्याची ज्याची स्वतःची अशी काही मेमरी आहे ना ती सांगायची, कोणत्या परिस्थितीमध्ये हे फोटो काढले गेले, कोणत्या परिस्थितीमधून या फोटोला आता इकडे सगळ्यांनी काय प्रकारचा संघ घडला होता हे फक्त तू सांगायचं आहेस असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो विचार करतो आणि तो सांगायला लागतो ठीक आहे सांगा तुम्ही. आता पहिला फोटो दाखवल्यावरती लगेचच आता इकडे तो फोटो बघतो आणि हा फोटो हा फोटो तर आता खूप मजेशीर पद्धतीने काढलेला फोटो आहे असं तो म्हणायला लागतो. यावरती तो सांगतो की या फोटोमध्ये माझं आणि माझा आणि पौर्णिमाचा एक खूप मोठा संवाद झाला होता. हा फोटो पाहिल्यावर हा फोटो पौर्णिमाला खूप आवडायचा, म्हणजे ती नेहमी म्हणायची की याच्यामध्ये माझी नजर एकदम आता शार्प आहे आणि मी ज्या पद्धतीने बघतोय ना ती बघण्याची नजर आता तिला खूप आवडायची. म्हणून तिने काय केलं होतं माहिती आहे, आठवतंय का पौर्णिमा, तिने काय केलं होतं तर या सगळ्यामध्ये तिने या फोटोवरून मोबाईलवरती फोटो काढला होता. मोबाईलवरती फोटो काढून त्या फोटोला तिने आता आपल्या मोबाईलमध्ये स्क्रीन सेवर म्हणून ठेवला होता. मानसी आठवतंय ना, तू याच्यावरून तिची थट्टा सुद्धा केली होतीस की या फोटोवरून फोटो काढला, इतका तुला हा फोटो आवडलाय. यावरती आता इकडे मानसी म्हणते हो ही घटना माझ्यासमोरच घडली होती. आता एक फोटो केल्यावरती अथर्व म्हणतो दादा सगळं तुला आठवतंय का? यावरती आकाश म्हणतो एक मिनिट अथर्व, त्याला दादा म्हणण्याची चुकी तू करू नकोस, काही झालं तरी अजूनही तो म्हणजे अभिजीत आहे या गोष्टीवरती माझा विश्वास नाहीये असं म्हटल्यावरती मग आता दुसरा फोटो अभिजीतच्या समोर ठेवला जातो. ज्या वेळेला अभिजीतच्या समोर दुसरा फोटो ठेवला जातो त्यावेळेला अभिजीत म्हणतो या फोटोची या फोटोची तर खूपच मोठी गंमत आहे. म्हणजे ना या वेळेला खरं तर आपण सगळेजण फॅमिली फोटो काढत होतो, तुम्हाला नाही आठवत आहे का? आपण सगळेजण फॅमिली फोटो काढत होतो आणि फॅमिली फोटो काढत असताना मी असा एकदम ताठ उभा होतो, त्यावरती पौर्णिमा माझ्या इकडून खूपच चिडली होती आणि पौर्णिमा चिडली होती आणि पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता इकडे माझ्यावरती चिडून सांगत होती हे काय तुम्ही असे आधार कार्डच्या फोटोसाठी उभे राहतात तसे फोटोसाठी उभे का राहिलेले आहेत असं तिने मला आता सांगितलं. असं म्हटल्यावरती आता इकडे काय ग पौर्णिमा आठवतं ना तुला हे सगळं? आता हा इन्सिडन्स सगळ्यांच्या समोर झाला असल्या कारणाने सगळ्यांनाच ह्या घटना माहिती असतात. आता तिसरा एक फोटो दाखवला जातो आणि तो फोटोची घटना मात्र फक्त पौर्णिमा आणि अभिजीत यांना माहीत असण्याची शक्यता असते आणि त्याचमुळे त्याचमुळे आता इकडे ज्या वेळेला तो फोटो समोर येतो त्यावेळेला मग आता इकडे अभिजीत म्हणायला लागतो, या फोटोची तर आता खूपच मोठी गोष्ट आहे. म्हणजे खरं तर या फोटोच्या वेळेला आम्ही न अवॉर्ड फंक्शनसाठी चाललो होतो. पौर्णिमा आठवते ना? आणि मानसी तुला आठवते? यावरती मानसी म्हणते, हो भाऊजी मला तर सगळं आठवतंय, पण तुम्ही सांगा तुम्हाला काय आठवते ते. इकडे भूमी विचार करत असते, म्हणजे या वेळेला बलदेव काही चुकणं शक्यच नाहीये, कारण काही झालं तरी सुद्धा बलदेवला ऑलरेडी मी या सगळ्या गोष्टींच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्यामुळे त्यामुळे जे काही तो बोलेल, जे मी सांगितलंय तेच तो बोलणार आहे. त्यावरती बलदेव आता तिसरा फोटो पाहतो आणि तिसरा फोटो पाहिल्यावरती तो सांगतो, या वेळेला आम्ही आईच्या अवॉर्ड फंक्शनसाठी निघालो होतो, पण त्यावेळेला पौर्णिमा रुसून बसली होती, कारण ना तिचं असं म्हणणं होतं की आम्ही दोघांनी ट्विनिंग करायचं होतं, म्हणजे आम्ही दोघांनी सेम कपडे घालायचे होते आणि या अवॉर्ड फंक्शनला जायचं होतं. पण पौर्णिमाचा एकंदर तू गेटअप बघतोयस ना, पौर्णिमाचा गेटअप बघ ना, मी काय अशा पद्धतीचे कपडे घालणार होतो का सांग बरं? हा अशा कलरचा म्हणजे अबोली कलरचे ड्रेस मी घालणार होतो, असं म्हणत तो आता इकडे बोलायला लागतो. त्यावरती मग आता तो सांगतो असे त्या फोटोची घटना आहे. आणि त्यानंतर पौर्णिमा पूर्णपणे पूर्णपणे अवॉर्ड फंक्शनच्या वेळेला माझ्यासोबत रागातच होती, काहीही शब्द बोलली नाही. यावरती आकाश म्हणायला लागतो, याच्यावरती मी कसा काय विश्वास ठेवणार, कारण त्यावेळेला तू आणि आता पौर्णिमा हे दोघं जण होतात ना. यावरती मग आता अभिजित म्हणतो, नाही नाही तुला याच्यावरती विश्वास ठेवावाच लागेल, कारण काही झालं तरी त्या फोटोच्या वेळेला तिकडे होती ती म्हणजे मानसी. काय ग मानसी, तुला आठवत नाहीये का, तू तिथे उभी होतीस ना? यावरती मानसी म्हणते, हो आकाश जीजू, मी त्यावेळेला तिथे उभी होते आणि मी तिथे उभी होते, या दोघांचं भांडण मी सॉर्ट आउट केलं होतं असं ती म्हणायला लागते. मी या दोघांना समजावलं होतं आणि कसं बसं पौर्णिमाला मनवलं की ते असं कसे कपडे घालू शकतील असं म्हटल्यामुळे पौर्णिमाला आता इकडे हे समज
आणि त्यानंतर पौर्णिमा या सगळ्यासाठी तयार झाली होती असं म्हणत मानसीने या सगळ्याला अप्रुव्हल दिलेलं असतं. आता मात्र एक एक करत सगळ्याच गोष्टी त्या फेवरमध्ये येत असतात आणि त्यावेळेला आता पौर्णिमा म्हणते, ताई तुला आठवते का, मी तुलासुद्धा ही गोष्ट येऊन सांगितली होती, मी तुला म्हटलं होतं की नक्की काय घडलंय ते, मी तुला सांगितलं होतं की त्यावेळेला काय झालं होतं ते. यावरती पौर्णिमाला आता इकडे लगेचच म्हणजे मा-, मानसीला भूमी सांगायला लागते, हो ग, म्हणजे त्यावेळेला खरं तर मला काही आठवलं नाही, पण आत्ता तू म्हणतेस ना तर मला आठवतंय, बरोबर आहे, तू जे म्हणतेस ते अगदी बरोबर आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये तू मला सांगितलं होतंस. हो आकाश, ही गोष्ट खरी आहे, मला सुद्धा ही गोष्ट माहिती आहे असं आता भूमी म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना आता इकडे आकाश म्हणतो, एक मिनिट, तुला असं वाटत असेल की फोटोच्या बद्दल आता सगळं सांगितलं म्हणून आता माझ्यावरती या लोकांनी विश्वास ठेवलाय, पण तसं काही होणार नाहीये, तुझ्यावरती कोणीही विश्वास अजून ठेवणार नाही जोपर्यंत तू आता हे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघ आणि ते व्हिडिओ बघून आता तू जोपर्यंत बाकी या गोष्टींच्याबद्दल किंवा त्या व्हिडिओच्याबद्दल सांगत नाहीस तोपर्यंत विश्वास बसणार नाही. अभिजीत म्हणतो ठीक आहे, मी म्हणतच नाही आहे की माझ्यावरती घाईघाईत विश्वास तुम्ही ठेवा, काही झालं तरीसुद्धा तुम्ही या गोष्टीचा शहानिशा करा, तुम्ही या गोष्टीची नीट चौकशी करा आणि त्यानंतरच मग आता तुम्ही ठरवा, दाखवा मला व्हिडिओ. आता ज्या पद्धतीने फोटोबद्दलची सगळी माहिती सांगितली गेलेली असते त्याच पद्धतीने आता इकडे व्हिडिओची पण सगळी माहिती भूमीकडून बलदेवला सांगण्यात आलेली असते. मग ज्या ज्या वेळेला आता इकडे आकाश प्रत्येक व्हिडिओ दाखवत असतो किंवा ज्या ज्या वेळेला आकाश आता व्हिडिओमधल्या एक एक क्लिप दाखवत असतो, घरामध्ये घडलेल्या छोट्या घटना किंवा आता खास प्रसंगाच्या वेळेला काढण्यात आलेले व्हिडिओ, असं सगळं ज्या ज्या वेळेला हे सगळं दाखवण्यात येत असतं आणि त्या त्या वेळेला इकडे आता अभिजीत योग्य पद्धतीने ते कसले फोटो आहेत, ते कसला व्हिडिओ आहे किंवा आता हे सगळं काय आहे हे बरोबर सांगत असतो आणि एक एक करत सगळ्या मेमरी त्याच्या लक्षात असतात. या व्हिडिओच्या वेळेला काय झालं होतं, त्या व्हिडिओच्या वेळेला काय झालं होतं, एक एक करत सगळ्या गोष्टी सांगितल्यावरती आता त्याच्यावरती विश्वास ठेवण्या वाचून कुणाचाही पर्याय नसतो, कुणालाही पर्याय नसतो की आता हे सगळं जे काही बोलतोय ते खोटं आहे म्हणून. त्यावरती भूमी म्हणते मला असं वाटतंय काय माहिती आहे, हे इतकं सगळं माहिती आहे म्हटल्यावरती. त्यावरती अभिजीत म्हणतो नाही नाही, अजूनही तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आता ते प्रश्न विचारू शकता, मी त्या प्रश्नांची उत्तर द्यायला अजूनही बांधील आहे. अजून कसले व्हिडिओ, अजून कसले फोटो किंवा अजून काही तुम्हाला दाखवायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला दाखवा, असं म्हणत आता इकडे अभिजीत ते सगळं दाखवण्यासाठी सांगत असतो आणि ज्या पद्धतीने किंवा ज्या कॉन्फिडंटली अभिजीत हे सगळं बोलत असतो त्यानंतर मग आता इकडे रागिणी गडबडते, नाही नाही हा अभिजीत आहे किंवा नाही ही गोष्ट नंतरची आहे, पण याला माझ्याबद्दलचं सत्य माहिती आहे ही गोष्ट महत्त्वाची आहे. त्या दिवशी ज्या वेळेला बिल्डिंगवरून अभिजीत खाली पडला होता तेव्हा तो जिवंत होता आणि त्याला मी गळा आवळून मारलं, कारण मला महाजनांच्या घरामध्ये परत येण्यासाठी सिंपती हवी होती. अभिजीतचा मृत्यूच ते मला सिंपती देऊ शकणार होता, म्हणून मी माझ्याच मुलाला मारून या घरात आले, हे सत्य ह्याला माहिती आहे. त्यामुळे हा खरा आहे हा खोटा आहे याच्याशी मला देणं घेणं नाही आहे, मला देणं घेणं आहे ते फक्त आणि फक्त सगळ्यांच्या समोर सत्य यायला नको म्हणून. इकडे आता पौर्णिमा हे सगळं ऐकत असते आणि पौर्णिमाला खूपच राग येत असतो आणि त्यानंतर पौर्णिमा म्हणते तुम्हाला सगळं आठवतंय ना, मग तुम्हाला हे सगळं आठवतंय तर तुम्हाला या लोकांचा कपटीपणा सुद्धा आठवायला पाहिजे, तुम्हाला या सगळ्यामध्ये त्रास दिलेला पण आठवायला पाहिजे. ज्या पद्धतीने हे दोघंजणं तुमच्याशी वागलेत किंवा आकाशने तुम्हाला बिल्डिंगच्या वरून ढकलून दिले हे तुम्हाला आठवत नाहीये का? ते सुद्धा तुम्हाला आठवायला पाहिजे आणि तुम्ही या लोकांशी अजिबात बोललं नाही पाहिजे. खरं तर या लोकांना तुम्ही चांगला धडा शिकवायला पाहिजे. तर तुम्ही यांच्याशी बोलताय, खासून खिदळून करताय, ते काही नाही आहे. आत्ताच्या आत्ता उठा, आपल्याला पोलीस कंप्लेंट करायची आहे.
तुम्ही इथून उठा आणि पोलीस कंप्लेंट करायला घ्या असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता अभिजीत सांगायला लागतो, ऐक पौर्णिमा, असं वेड्यासारखं काहीतरी करू नको. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, नाही तुम्ही आत्ताच्या आत्ता पोलीस कंप्लेंट करा. त्यावरती मग आता अभिजीत म्हणतो, खरं सांगू का पौर्णिमा, तर काही झालं ना तरीसुद्धा आता मी ज्या परिस्थितीमधून घरी परत आलोय ना त्यानंतर मला आता कुणाशीही वादविवाद, कुणाशीही भांडणं हे खरंच काही करायचं नाही आहे. मला आता सुखासमाधानाने हे आयुष्य पुढचं काढायचं आहे आणि त्यासाठी घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही याची मी काळजी घेणार आहे. त्यामुळे कुणावरतीही कंप्लेंट करणं हे मला अजिबात शक्य नाही आहे. असं म्हणत अभिजीतने पौर्णिमाची कोणतीही गोष्ट न ऐकता आता माघार घेतल्या कारणाने पौर्णिमाला खूपच राग आलेला असतो. काय चाललंय म्हणजे हे हे माझे पूर्वीसारखे अभिजीत का नाही वागत आहेत असा पौर्णिमा विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे भूमी एक वेगळा स्टँड घेते. भूमी म्हणते, आत्तापर्यंतचे सगळे साक्षी पुरावे आपण पाहिलेले आहेत आणि हे पाहिल्यावरती आपल्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे, काही झालं तरीसुद्धा म्हणजे ज्या गोष्टी इतर कुणालाही माहिती असण्याची शक्यताच नाही आहे त्या गोष्टी आता यांनी सांगितलंय म्हणजे हा अभिजीत आहे या गोष्टीवरती विश्वास ठेवायला मला तरी वाटते काही हरकत नाही आहे, कारण हे सगळं अभिजीतशिवाय दुसरं कोणी सांगू शकेल या गोष्टीवरती माझा विश्वास नाही आहे असं म्हणत भूमीने आपली ठाम कल्पना मांडलेली असते. त्यावरती आकाश म्हणतो, हो भूमी, मला सुद्धा तुझं म्हणणं पटतंय, मला सुद्धा पटतंय की खरंच अभिजीत शिवाय ही गोष्ट दुसरं कोणाला माहिती असणं शक्य नाहीये. आता या सगळ्यांनी अभिजीतला अभिजीत म्हणून मान्य केल्यामुळे रागिणी घाबरलेली असते, कारण काही झालं तरी याला अभिजीत मान्य करणं म्हणजे रागिणीच्या साम्राज्यावरती हल्ला केल्यासारखंच आहे हे तिला माहिती असतं. आणि त्याच वेळेला मग आता लगेचच अथर्व म्हणतो, दादा दादा थांब ना. आणि त्यावरती मानसी म्हणायला लागते, मी खरं सांगू का तर मला ऑलरेडी माहिती होतं की हे अभिजीत भाऊजी आहेत. ज्या वेळेला काही घटना घडल्या ना त्याच वेळेला मी ओळखलं होतं की हे अभिजीत भाऊजी आहेत आणि अभिजीत भाऊजी इकडे आलेले आहेत या गोष्टीचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे. पौर्णिमाची प्रतीक्षा संपलेली आहे असं आता मानसी म्हणायला लागते. पण त्याच वेळेला आकाश सगळ्यांना शांत करतो आणि तो सांगतो, एक मिनिट, कुणीही इतकं हुरळून जायची गरज नाहीये. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना की मी त्या दिवशी अभिजीतचा पाठलाग करत का गेलो होतो ते. मी अभिजीतचा मुळातच पाठलाग करत गेलो होतो कारण कारण अभिजीत माझ्या जीवावरती उठला होता. आणि मग त्या दिवशी ज्या वेळेला अभिजीतचा अपघात झाला त्यावेळची घटना आता लगेचच सांगायला लागतो तो म्हणजे आकाश. म्हणजे त्या दिवशी काय घडलं होतं हे सांगायला लागतो. पण रागिणीला आठवतं की त्या दिवशी आपल्याकडून काय घडलं होतं ते. म्हणजे आता रागिणीने आपल्याच मुलाचा जीव घेण्यासाठी जे काही कारस्थान केलं ते तिला आठवतं. अभिजीतला गळा दाबून मारलं हे तिला आठवतं. तर आकाश सांगत असतो, त्या दिवशी माझ्या म्हणजे आमच्या दोघांच्यामध्ये झटापट झाली कारण आ अभिजीत हातामध्ये बंदूक घेऊन मला आणि भूमीला मारायला आला होता त्या दिवशी हे दोघं जण आता मात्र आमचा जीव घ्यायला निघाले होते. अभिजीत लपून छपून तिथे उभा होता मी भूमीला सरप्राईज देण्यासाठी. आता इकडे ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला अभिजीतने माझ्यावरती गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. नशिबाने राजा काका आले तिकडे आणि त्याच वेळेला त्यांनी मला वाचवलं आणि त्यांनी मला दाखवलं की हे बघ, हे बघ, हा अभिजीत बघ, हा अभिजीत तुझ्या जीवावरती उठलाय. आणि त्यावेळेला मला समजलं होतं आणि म्हणून मी त्याचा पाठलाग करत तिकडे गेलो होतो आणि मग आमच्यात झटापट झाली आणि त्याचा तोल जाऊन तो खाली पडला. म्हणजे याचा अर्थ काय होतोय, काही झालं तरीसुद्धा अभिजीत सुधारलेला नव्हता, त्याने माझ्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला होता. आकाशला ज्या जुन्या गोष्टी आता आठवत असतात त्या सगळ्या जुन्या गोष्टी तो सांगत असतो आणि त्यामुळे त्यामुळे अभिजीतवरती किती आणि कसा विश्वास ठेवावा हे पण तितकंच खरं आहे ना. असं म्हणत असताना अभिजीत म्हणतो बरोबर आहे, तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवाल, कारण आता दुधाने तोंड पोळल्यावरती माणूस ताकसुद्धा फुंकून पितो ना. पण मी खरंच सुधारलोय. मला ना जेव्हापासून आता हे नवीन जीवन मिळाले ना तेव्हापासून मला कळलेलं आहे माणसांची कदर. म्हणजे मी याच्या आधी कधीच माणसांची कदर केली नाही, पण हे नवीन जीवन मिळाल्यावरती मला खऱ्या अर्थाने रिअलाईज झालं की आयुष्यात ज्या चुका केल्या ना त्या चुका पुन्हा पुन्हा करून माझ्या माणसांना मला अजिबात दुखवायचं नाही आहे. मी ज्या माझ्याकडून चुका झाल्या त्यासाठी सगळ्यांची पाय धरून माफी मागतो असं म्हणत अभिजीत सगळ्यांचे पाय धरून धरून त्यांची माफी मागायला लागला. आणि आता भूमीच्या समोर येतो, सगळ्यात जास्त त्रास मी भूमी तुला दिलेला आहे, तुझ्या बाबतीत जे काही मी वागलो ते पूर्णपणे आता चुकीचं होतं, खरंच तू मला माफ करू शकशील का, असं तो भूमीला म्हणायला लागतो. बरं त्याच वेळेला तो आकाशची सुद्धा आता माफी मागतो, आकाशची माफी मागतो आणि आकाश खरंच माझ्याकडून खूप मोठा चूक नाही तर गुन्हा झालेला आहे असं त्याला तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता आकाश त्याला सांगतो थांब अभिजीत उठ, असं म्हणत आकाश आता अभिजीतला उठवण्याचा प्रयत्न करायला लागतो. इकडे रागिणी विचार करत असे नाही नाही याची नाटकं काही संपायलाच तयार नाही, म्हणजे हा आता इतकी नाटकं करतोय की हा नक्कीच अभिजीत आहे की नाही ही शंका तर आहेच, पण त्याचबरोबर हा माझं सत्य जाणतो हे पण महत्त्वाचं आहे. यावरती अभिजीत आता हात जोडून सगळ्यांच्या समोर माफी मागतो आणि खरंच मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, आकाश मला माफ कर, भूमी मला माफ कर, आणि तो सगळ्यांच्या पाया पडायला लागतो. त्यावरती आकाशला त्याची दया येते आणि आकाश म्हणायला लागतो हे बघ अभिजीत, काही झालं तरी सुद्धा तू आमचा भाऊ आहेस, तुला पश्चाताप झाला ना हेच आमच्यासाठी खूप मोठं आहे. फक्त जुन्या गोष्टी उघडू नकोस, जुन्या गोष्टींचा मनात राग ठेवू नकोस आणि जुन्या गोष्टींच्यामुळे पुन्हा आपलं वर्तमान ढवळून काढू नकोस, आपण ह्या चुका पुन्हा पुन्हा करणं टाळ. अभिजीत म्हणतो नाही, मी पुन्हा पुन्हा त्या चुका कधीच करणार नाहीये, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता सुधारलोय. पौर्णिमाला कळत नाही की काय चाललंय. खरं तर आपला जुना अभिजीत असता तर याने या सगळ्यांच्या विरोधात कारस्थानं केली असती, सगळ्यांना जेलमध्ये पाठवलं असतं, पण हा तर अभिजीत हात जोडून पाया पडतोय. मग कुठेतरी पौर्णिमाला शंका यायला लागते आणि ज्या वेळेला अभिजीत भूमीच्या पाया पडत असतो त्याच वेळेला इकडे आता आकाश येतो, अभिजीतला उठवतो आणि तुला पश्चाताप झालाय हेच आमच्यासाठी मोठं आहे, पाया पडण्याची गरज नाही, तू आमचा भाऊ आहेस, भावासारखा या घरामध्ये राहा असं म्हणायला लागतो. पुन्हा पुन्हा त्या चुका करू नकोस की ज्याच्यामुळे तुला आता त्रास, असं म्हणत आकाश अभिजीतला समजून घेतो आणि फायनली अख्ख्या घराने अभिजीतला अभिजीत म्हणून मान्य केलं असलं तरी रागिणीसाठी हे खूप धोकादायक असतं, कारण रागिणीने अभिजीतला ओळखलेलं असतं की याला सत्य माहिती आहे. आता अभिजीत भूमीकडे पाहतो, दोघांची नजरानजर होते आणि फायनली आपला डाव यशस्वी झालाय म्हणून दोघंजण खूपच खुश असतात. म्हणून आता अभिजीत मागे वळून पाहतो, सगळेजण खुश असतात एकटी रागिणी सोडून. त्यानंतर मग आता इकडे अभिजीत अथर्व आणि मानसी या दोघांचे पण आभार मानतो. त्यानंतर मग आता तो इकडे राग रागिणीकडे येतो आणि रागिणीला सांगतो, तुझ्याकडे फक्त थोडा वेळ आहे, आपण केलेला गुन्हा कबूल कर, नाहीतर मी सगळ्यांच्या समोर हा गुन्हा आणेन. मग रागिणी घाबरते आणि सगळ्यांना सांगायला लागते हा अभिजीत नाहीये. यावरती मग आता भूमी सांगते तो अभिजीत नाही, याचा तुमच्याकडे काही ठोस पुरावा आहे का? यावरती रागिणी सांगते हो आहे, आणि ती कसलं तरी रजिस्टर दाखवते. आता ह्या रजिस्टरमध्ये काय आहे किंवा या सगळ्यामध्ये आता रजिस्टरवरती नक्की काय तिला पुरावा सापडलाय आणि हा पुरावा आकाश एक्सेप्ट करणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.